CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तुळजा भवानी प्रसन्न, नागद्वार स्वामी प्रसन्न। श्री गणेशाय नमः। वाचे वदता शिवनाम तया न बाही क्रोधकाम। इटगाव येथे शिवमहापुराण महाज्ञान यज्ञचे भव्य आयोजन कार्यक्रम. श्री शिव महापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळा, इटगाव, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. काळाचा महिमा काळच जाणे, कठीण तुझे अचानक जाणे. आजही घुमतो स्वर तुझा कानी, वाहताना श्रद्धांजली डोळ्यात येते पाणी. भावपूर्ण श्रद्धांजली. द्वितीय पुण्यस्मरण सोहळा. स्वर्गीय तुषार काकडे यांच्या पुण्यस्मरणानिमित्ताने शिवमहापुराण यज्ञाचे आयोजन इटगाव येथे केले आहे. करिता सर्व भाविक भक्तांनी या कथेचा लाभ घ्यावा ही विनंती. दिनांक 22 डिसेंबर 2024 ते 29 डिसेंबर 2024 पर्यंत कथा इहळा स मूर्ती स्थापना व कलश स्थापना. सोमवार दिनांक 23 डिसेंबर 2024ला ब्रह्ममुहूर्तावर कथाव्यास हरिभक्त परायण आचार्य संतोषजी महाराज निंबाळकर, आळंदी. संगीत संच गायक निळकंठ महाराज गायकी, गायन रामेश्वर महाराज ठाकरे, मारोतराव महाराज काकडे, संदीप महाराज भुरंगे, गिरीश महाराज भुरंगे, चंदू महाराज गावंडे, लक्ष्मण महाराज सलरडे, अखंड भागवत पुराण संहिता वाचक वामनराव संभारे महाराज. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी 5:30 ते 6:30 काकडा, सकाळी 6:30 ते 7 पर्यंत विष्णू सहस्त्रनाम, 7 ते 8 हवन, सकाळी 10 ते 12 शिवकथा, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, तर रात्री 8 ते 10 शिवकथा दिंडी सोहळा. सकाळी 8 ते 11 महाप्रसाद काल्याचे कीर्तन, हरिभक्त परायण संतोषजी महाराज निंबाळकर. दिनांक 29 डिसेंबर 2024ला दुपारी 12 ते 2 प्रोप्रायटर रामूजी, प्रोफेसर रामूजी काकडे. संपर्क क्रमांक 9270183215. विनीत सौ अनिताताई व श्री रामूजी काकडे, कुमारी दीक्षिता काकडे, सेजल काकडे. ठिकाण इटगाव. हे गाव खापरखेडा पारशिवनी रोडवरून पश्चिमेस 1 किलोमीटर अंतरावर आहे. या शिवमहापुराण ज्ञान यज्ञ भव्य समारोह कार्यक्रमाला सर्व शिवभक्तगण नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी विनंती काकडे परिवार यांच्याकडून करण्यात आलेली आहे. CT India News साठी प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.